अबे लेका देवलाल, हे काय केलं बे तुनं? हा, तुझ्या लहान भावालेच म्हणलं गोट्यानं मारून टाकलं लेका. काय केलं बे तुनं हे?
तुकाराम बाबा, तरी मी ना देवलाल काकाले समजून सांगितलं होतं म्हणलं, 10 वेळा समजवलं का शिवलाल भाऊल बा काही कमी जास्त होऊन जाईन, हा बिनफालतू मग काही अनर्थ नाही झाला पाहिजे. तरी म्हणलं देवलाल काका काही समजला नाही. घेतला म्हणलं गोटा नजर चालला म्हणलं शिवलाल भाऊच्या डोक्यावर, तर खतमच झाला शिवलाल भाऊ.
अबे लेका जबरू, मायावाला घर म्हणलं आता सगळं बरबाद झालं. एक लहान पोट्ट शिवलाल मेलं म्हणलं आणि एक दुसरा म्हणलं मोठं पोट्ट, हा त्यानं याले मारलं, तो जाते म्हणलं सेंट्रल जेलमध्ये आता. हा झालं म्हणलं दोघांचं सत्यानाशच झालं.
तुकाराम बाबा, जे झालं ते झालं म्हणलं आता, आता काय लढू नको तू. हा मैना आजी लढू नको म्हणलं, राहू दे. हा काय लढता आता, जे झालं ते तर करूनच टाकलं म्हणलं देवलाल काकानं, लढू नका बरं तुम्ही.
काय बापा लढू नाही तर काय, तर एक लहान पोरगं मेलं म्हणलं ना दुसरं म्हणलं सेंट्रल जेलमध्ये चाललं म्हणलं त्याला मारायच्या इल्जाम मध्ये. काय करू आता काय नाही. जगनचे बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, रागा रागात म्हणलं तुमच्या भावाला मारूनच टाका म्हणलं तुम्ही. हा तो गोटा काय घेऊ नका, तरी तुम्ही ऐकता का माईवाली गोष्ट? गोटा घेतला तेवढा मोठा ना त्या शिवलाल भाऊजीच्या डोक्यावर म्हणलं दचरून दिला आणि ते म्हणलं आता खतमच झाले. हा त्याच्या आता त्या खुनाच्या इल्जाम मध्ये, हा मर्डरच्या इल्जाम मध्ये तुम्हाला आता सेंट्रल जेलमध्ये जावं लागेल ना. हा आता मी म्हणलं कोणाच्या भरोश्यावर जगीन ना, माझ्या म्हणलं पोरग तुमचं पोरग जगन तो कोणाच्या भरोश्यावर जगन?
हो म्हणलं कांता, आता काय करू काय करू म्हटलं आता. हा मला काही समजूच नाही राहिलं आता काय करावं काय नाही. तर डोक्यावरच हात ठेवायचं पाय येऊन गेली आहे आता. म्हणलं कसं करावं आता, पोलीसवाले येईन म्हणलं इथं मला पकडून घेऊन जाईन म्हणलं सेंट्रल जेलमध्ये.
अरे बापा बापा झुम्मर, काय होईल का ते टेम्परेचर? मायबीन 42 43 45 पर्यंत म्हणलं ह्या वर्षी टेम्परेचर चाललाय. थोडंसं म्हणलं उन्हीत जर बाहेर निघालं ना तर असं वाटते का काय झालं रे बा.
आबे लेका मारत्या, तू तर घरीच राहते बे. तू म्हणता लेका उन्हीमध्ये गेला तर असं तसं होते. आम्ही म्हणलं लेका 24 घंटे म्हणलं तो ट्रॅक्टरवर कल्टिवेटर नांगरटी करतो, तर आम्हाला काय वाटत असं?
अबे लेका झुम्मर, तुले ट्रॅक्टरवर जायची म्हणलं सवय पडून गेली आहे ना, तुले ताण लागत, ऊन लागत ना गरमी लागत. पण आम्ही नाही तसं. आम्ही जर घराच्या बाहेर जर निघालो कोणी ह्या टेम्परेचरमध्ये एवढ्या उन्हीत तर बाप्पा बेकारच काम होऊन जाईल. हो बे लेका झुम्मर, काय होय म्हणलं वाजू राहिलाय? हा आपल्या गावामध्ये काय ॲम्ब्युलन्स आली आहे का? कोणी का बिमार पडलाय का? टुई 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 करत वाजत येऊ राहिले म्हणलं, ॲम्ब्युलन्स होय ना?
आबे लेका मारत्या, ॲम्ब्युलन्स नाही म्हणलं ते दिसली का तुले? हा पोलिसाची गाडी होय म्हणलं, पोलिसाची गाडी दिसू राहिली का? हा येऊ राहिली आहे ते घे, पोलिसाची होय ना?
अबे हो लेका झुम्मर, हे तर पोलिसाची गाडी होय म्हणलं. इकडे काय येऊ राहिली आपल्या गावामध्ये? काही झालाय का आपल्या गावामध्ये भांडण भांडण काही म्हणलं, काही झगडे झुगडे तर झाले नाही, मग पोलिसाची गाडी कशी काय आली आपल्या गावामध्ये?
आबे लेका मारत्या, थांब ना 5 मिनिट. हा पोलिसाची गाडी म्हणलं आपल्या इकडे येते का तिकडे त्या रोड ना घुसते तिकडं? हा? आता पोहता दे म्हणलं कुठं येते ना कुठं नाही तर. थांब थोडसा, येऊ दे मला गाडी येऊ दे. हा थांबून जा, बोल नको.
अबे का झुमर, पोलीसवाल्याच्या गाडीमध्ये म्हणलं मंगलाबाई तो भुसणे आहे का? का झालं म्हणलं? काही झालाय का शिवलाल भाऊले? काही झालाय म्हणलं? शिवलाल भाऊचा मॅटर झालाय का त्याच्यामध्ये? मंगलाबाई ना भुसण्या दिसू राहिला ना पोलिसाच्या गाडीत. आता मारती तेवढं तर माहित नाही म्हणलं का झालं ना का नाही आपल्या गावामध्ये. पर भुसणे ना मंगलाबाई आहे म्हणलं त्याच्यात, म्हणजे शिवलाल भाऊचा काही कांड झालाय. हा, शिवलाल भाऊ काही चोरी वोरी केली आहे किंवा त्या शिवलाल भाऊला काही नाही काही झालाय किंवा शिवलाल भाऊ सोबत कोणाचा झगडा झाला असं. बस बस असंच आहे ते.
अबे का बबन माऊली, तुमच्या सोबत्यानं म्हणलं शिवलाल भाऊनं काही केला आहे काय? हा, मंगलाबाई तो भूषण्या म्हणलं त्या पोलीसवाल्याच्या गाडीमध्ये आहे, काही केला आहे का त्यानं मॅटर? काशीराम भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांग, 24 घंटे म्हणलं शिवलाल भाऊच्या मागं मागं आम्ही दोघे राहत जाऊ का? तर शिवलाल भाऊनं काय केलं काय नाही तेवढं आम्हाला माहीत राहील. आता शिवलाल भाऊले कोण मारला असेल किंवा शिवलाल भाऊनं कोणता कांड केला असेल तेव्हाच मंगलाबाई ना तो भूषण्या म्हणलं त्या पोलीसवाल्याच्या गाडीत आली आहे ना, रिपोर्ट दिली असेल ते ना.
अगा पण बबन भाऊ माऊली, तुम्ही मला जिगरी दोस्त आहे ना हा शिवलाल भाऊचे, पण तुम्हाला माहित पाहिजे ना शिवलाल भाऊ काय केलं ना काय नाही तर. हो, काही ना काही कांड झालाय म्हणलं. अबे लेका झुमर, काय इथं कटर कटर करण्यापेक्षा आपण जाऊन पाहू ना समोर कुठे गेली तर पोलीसवाल्याची गाडी. चाललं मग? हा चालतं काय, पाहूनच घेऊ म्हणलं काय झालं आणि काय नाही तर. हा ठीक आहे बरं मारते, आता पोलीसवाल्याची गाडी मला कुठे गेली कुठं नाही पाहूनच घेऊ बरं काय झालं ना काय नाही तर. शिवलाल भाऊ काय केलं का? चल बरं लवकर.
मोठे पाटील, आता तुम्हाला चौकशीसाठी बोलवून ना पोलीसवाले, कोण की ट्रॅक्टर होता ना तुमचा तिथं? डेनी बुडा बोलवून तर बोलवून म्हणलं चौकशीसाठी मला पोलीसवाले, का मी ना खून केला का म्हणलं त्या शिवलालचा? सांग आता, बरोबर नाही का? मायावाला ट्रॅक्टर होता म्हणलं तिथं, का ट्रॅक्टरनं खून केला म्हणलं मायावाल्या? नाही, मग त्याच्यात का मोठी गोष्ट आहे, जाईन ना मी बोलवलं तर. मोठे पाटील, हे चांगलं नाही झालं, पण मोठ्या भावानं लहान भावाचा खून करून टाकला. आता लहान भावाच्या खुनाच्या इल्जाममध्ये मोठा भाऊ म्हणलं सेंट्रल जेलमध्ये जाईन आता, आणि तोही घासन म्हणलं 10 वर्षे. सांगा गेलं ना, सगळ्या बरबाद झाल्या म्हणलं जिंदगी सगळ्या. अरे बाबा, पण मला एक गोष्ट सांग दिनी बुडा, आता त्या शिवलाल ना म्हणलं त्या एवढ्याशा नासुकल्या जागेसाठी काय ले अडवायला पाहिजे होतं ट्रॅक्टर? काय आता ती जागा खात होता का तो देवलाल? नाही, झबरू बरोबर पलटू राहिला होता ना ट्रॅक्टर. हा, ये ह्याच आला म्हणता तिथं शिवलाल. हो म्हणलं मोठे पाटील, हे गोष्ट बरोबर आहे तुमची. आता झबरू कोणी ट्रॅक्टर पलटू राहिला होता म्हणते, थोडीशी जागा लागली होती हा, तर शिवलाल आला म्हणते तर ट्रॅक्टर पलटू नको बा माया वावरातून, न ट्रॅक्टरच्या पुढे झोपून गेला बा. मग देवलाल राग आला असं, त्याची बहसबाजी झाली म्हणलं 2, 3, 5 मिनिट. हा, काही नाही, राग आला तर गोटाच धरून दिला म्हणते शिवलालच्या डोक्यावर, तर खतमच झाला लेकाचा शिवलाल.
मोठे पाटील, आली म्हणलं पोलीसवाल्याची गाडी. आता होईन म्हणलं चौकशी. हा, शिवलालले कोण मारलं, कसं मारलं, तिथं कोण होतं, हा कायच्यानं मारलं, आता चौकशी होते म्हणलं. पोलीसवाले आले आता. येऊ दे ना का डेनी बुडा, पोलीसवाले नाही येईन तर चौकशीसाठी कोण येणार आहे? मंत्री येणार आहे का? येऊ दे ना पोलीसवाल्याले, चौकशी तर करू दे, काय होती काय नाही समोर पाहू. मोठे पाटील, पोलीसवाल्याची गाडी म्हणलं आपल्या तिकडे येऊ राहिली आहे. इकडे सीन का म्हणलं आपल्या जवळ, आपल्याला विचारन का? हे नाही बुडा, तो खूपच भेवतो बाबा पोलीसवाल्याले. आता पोलीसवाल्याची गाडी आपल्याकडे येऊ राहिली आहे तर पोलीसवाले का आपल्याला का गाडीत बस म्हणन का आणि आपल्याला पकडून नेईन का? नाही, आपलं वावर आहे, आपण थांबलो इथं उभं. येऊ दे मला पोलीसवाल्याची गाडी आपल्याकडे, हा? येऊ दे, येऊ दे. हो बाबाजी, काकाजी, हे काय होय म्हणलं, हा? तुमच्याच एरियामध्ये म्हणलं, तुमच्या गावाच्या जवळपास वावरामध्ये, तुमच्याच वावराच्या जवळ एखाद्या माणसाचा म्हणलं मर्डर होते, खून होते ना, तुम्ही काय करता म्हणलं? काही रोकत नाही का म्हणलं तुम्ही? अहो साहेब, आता तुम्ही एक गोष्ट सांगा आम्हाला. आम्ही जर तेले रोकायला गेलो त्याच्या भावाभावाच्या झगड्यामध्ये न दुसऱ्या भावाच्या ठिकाणी आमच्याच डोक्यावर जर गोटा टाकला त्यानं तर मग कितीची वय सांगा आता तुम्ही. आम्ही नाही मरणार का त्या जागेवर मग? तुम्ही कोण म्हणलं? तुम्ही कोण? अहो साहेब, मी म्हणलं पाटील होय म्हणलं या गावाचा. हो का, पाटील होय का? पण तसं नाही पाटील साहेब, कसं आहे म्हणलं, माणुसकी तर राहत असते ना एक माणसाची. हा, थोडे म्हणलं चार पाच जण जर धावले असते, तो बिचारा म्हणलं माणूस वाचत होता ना. हा, तुम्ही सांगा एक गोष्ट, वाचत होता का नाही वाचत होता? अहो पण साहेब, तो वाचत होता ही गोष्ट तुमची खरी आहे, पण तो बदमाश माणूस होता. हा, त्या जो अगला माणूस, जो दुसरा मोठा भाऊ आहे का नाही, त्यानं मारलं या माणसाले. हा, त्या मोठ्या भावाची काही गलती नाही आहे, ह्या मादरचोद माणूसच तसा आहे. हा, तो बिचारा म्हणलं ट्रॅक्टरनं कल्टिवेटर करू राहिला होता, यानं रोखलं त्याले, त्या ट्रॅक्टर पुढं येऊन म्हणलं झोपला, तर गलती कोणाची आहे? त्या या जो मेला त्याचीच आहे ना. पाहू मला आता समोर कोणाची गलती आहे आणि कोण काय केलं आहे हे सगळं दिसूनच जाते आता चौकशी केल्यावर. चालेल सखाराम, पांडू, चला बरं, चौकशी करून टाकू आपण. चला हो बाई, चला लवकर. बाई, ज्याचा खून झाला म्हणलं तो ह्याच होय ना?
हो म्हटलं इन्स्पेक्टर साहेब, ह्याच होय म्हणलं तो माणूस, ज्याचा म्हणलं गोट्यानं खून केलाय.
तू कोण बे? हा, तू कोण म्हणलं मधात बोलणारा? तू कोण होय?
इन्स्पेक्टर साहेब, मी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होय म्हटलं. हा, त्या मोठ्या भावानं ट्रॅक्टर आणला होता म्हणलं ते कल्टिवेटर करायसाठी त्याच्या वावरात. न ह्या लहान भाऊ म्हणलं त्या ट्रॅक्टरले इकडे येऊ नाही दे पलटासाठी. त्या ट्रॅक्टरच्या ह्याच्यानं म्हणलं याचा झगडा झाला आणि झगड्या झगड्यात म्हणलं मोठ्या भावानं गोटा घेतला मोठावाला, न ह्या लहान भावाच्या डोक्यावर म्हणलं दचडून दिला ना खतम होऊन गेलं म्हणलं हे लहान भाऊ, खूनच झाला याचा.
हा, ठीक आहे, असं झालं आहे का ते? हा, ठीक आहे, ठीक आहे. तू ट्रॅक्टरचा ड्रायव्हर, हा, हे दोघं म्हणलं म्हातारे माणसं जे बसले आहे म्हणलं या इथं जो मर्डर झाला त्या माणसापाशी, हे कोण होय म्हणलं?
अहो इन्स्पेक्टर साहेब, जो माणूस मेला आहे म्हणलं, हा, त्याचे मायबाप म्हणले.
हा ठीक आहे. हे माय बाप न खुनी कुठं आहे म्हणलं? खुनी ज्यानं म्हणलं याले मारलं म्हणलं गोट्यानं, तो कुठं आहे म्हणलं माणूस? सांग लवकर, कुठं कुठं आहे तो?
ते म्हणलं दोघं जण बसले म्हणलं नवरा बायको, एक कांताबाई एक म्हणलं देवलाल काका. ते म्हणलं डोक्यावर हात ठेवून बसले का नाही तिकडं फेटा बांधून, तेच होय म्हणलं, त्यानंच मारलाय म्हणलं गोट्याने येले. लहान भाऊ आहे म्हणलं या मेला तो, तो मोठा भाऊ आहे.
तो आहे का खुनी? फेटा बांधून बसलाय डोक्यावर हात ठेवून. आता नको ठेवू बाबू डोक्यावर हात. आता म्हणलं सेंट्रल जेलमध्ये चांगला रिमांडवर घेतो तुले. हा न कसं म्हणलं खून करतो त्या लहान भावाचा तर दाखवतो तुले आता. थांब थोडसा. मी काम तो सकाराम पांडू, ही जी लाश आहे का नाही इले म्हणलं साईडनं करून ठेवून द्या. त्याच्यानंतर म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये इले म्हणलं पोस्टमॉर्टमसाठी घेऊन जाऊ. हा ठीक आहे साहेब, ठीक आहे. अरे भाऊ, कोण पाहिलं का म्हणलं खून होता नाही? हा याच्यावर जेव्हा म्हणलं गोटा टाकला, हा तेव्हा म्हणलं इथं कोणी होतं का? गवाईदार भेटन का म्हणलं बयानदार?
हो म्हटलं साहेब, जेव्हा म्हणलं ह्या माणसाला मारलं मोठ्या भावानं त्याच्या, हा तेव्हा म्हणलं दोघं जण होते म्हणलं इथं. एक तर आमच्या गावाचे सरपंच साहेब आणि दुसरे म्हणलं आमच्या गावातले चांगले जाने माने हा शांताराम काका हे होते म्हणलं, दोघं जण होते. त्यानं पाहिलं म्हणलं येले मारतानी.
कुठं आहे म्हणलं ते? कुठं आहे लवकर सांगा, कुठं आहे ते? हा ते तर दिसून नाही राहिले इथं मला. हा कुठं आहे ते?
हो साहेब, आता असं म्हणलं त्याच्या वावरात, आता इथंच म्हणलं जवळपास वावर आहे, तर आणू का म्हणलं त्याला बोलून?
आणा म्हणलं भाऊ, दोघाले बोलून आला, त्याचे बयान घ्यायचे म्हणलं, कसं मारलं, तुम्ही कुठं होते, कोणत्या जागेवर होते, याचं काय झालं आहे, तर त्याचं म्हणलं दोघांचे बयान घ्यायचे आहे. तर लवकरात लवकर म्हणला इकडे बोलवलं आहे म्हणा बयान घ्यायसाठी. हा जा लवकर बोलून आणा त्याले.
ठीक आहे म्हणलं साहेब, लवकर आणतो म्हणलं बोलून.
सरपंच साहेब, आता कसं होईन म्हणलं पोलीसवाले आल्यावर? शांताराम भाऊ, काय होणार आहे म्हटलं सांग तू आता, काय होईन? हा काय होईन म्हणलं? हा तिथं पोलीसवाले येईन, चौकशी करन, कोण मारलं, कसं मारलं, कायच्यानं मारलं, तिथं होते कोण, कोण पाहायला येईल मारतानी, एवढं होणार आहे, बाकीचं काय होईन? हो सरपंच साहेब, ते तर मलाही माहीत आहे, पोलीसवाले येईन, तिथं चौकशी करन, सगळं म्हणलं विचारपूस करन, पण आपल्या मागं म्हणलं झंझट लागले नाही पाहिजे, नाही तर आपल्याच मागं म्हणलं झंझट लागन. तिथं तुम्ही होते, रोखलं कोण नाही, भावा भावाचं भांडण चालू होतं, मग तुम्ही ना रोखलं कोण नाही ते, नाही तर भाऊ मरत नाही होता, तुम्ही आडवे कोण नाही झाले, हा मग असं आपल्याला विचारन ना. शांताराम भाऊ, आपल्याला सांगता नाही येत का? त्याच्या मधात जर आम्ही भांडणामध्ये गेले असतो तर त्या मोठ्या भावानं त्या लहान भावावर गोटानं मारता आमच्या डोक्यावरच गोटा मारले असती तर आम्ही मेल्या नसतो का तिथं? मग आम्हाला काय घेणं देणं आहे तिथं जायची? मी काय म्हणतो सरपंच साहेब, मी म्हणतो हे गलत झालं बा. हा गलत झालं बिलकुल. कसं आहे, त्या शिवलालला म्हणलं आडवं यायलाच नाही पाहिजे ट्रॅक्टर समोर. आता बिचारा देवलाल भाऊ भाऊ म्हणलं ट्रॅक्टरची कल्टिवेटर करू राहिला होता, आता पाण्या पावसात दिवस इथे पेरण्या लागते हा, तो कल्टिवेटर करू राहिला होता, थोडशा जागेनं काय होत होतं या शिवलालचं, त्या ट्रॅक्टर पुढे झोपला लेकाचा. हा आता राग नाही ना का देवलाल भाऊले? आता रागा रागात म्हणलं तावा तावात धरला गोटानं उचलला आणि टाकला लेकाच्या डोक्यावर. तर आता काय माहित होतं त्या देवलाल भाऊ तरी मरम म्हणून या मरून गेला फसकन. शांताराम भाऊ, शिवलाल म्हणलं देवलाल भाऊच्या गोट्यानं नाही मेला आहे तो, तो वेगळ्या सीजन मेला. तर बापा सरपंच साहेब, काय म्हणलं तुम्ही का CID होय का बाबा? हा देवलाल भाऊच्या गोट्यानं नाही मेला शिवलाल भाऊ, तर मेला कायच्यानं मग? हा तुम्हाला कसं का माहीत दुसऱ्या याच्यानं मेला म्हणून? शांताराम भाऊ, तो शिवलाल म्हणलं पहिलं दारू पिऊ पिऊ पुरा खोकला होऊन गेला होता, खोका होऊन गेला होता. आता कसं आहे, देवलाल भाऊ तो गोटा माराशीन तो माराशीन. हा आता येऊन गेलं म्हणलं देवलाल भाऊवर, बिचारा म्हणलं फुकटच गेला म्हणलं देवलाल भाऊ आता.
हो म्हटलं सरपंच साहेब, गोष्ट ही खरी आहे म्हणलं तुमची. साला म्हणलं तो शिवलाल म्हणलं दररोज दारू पिये. तो दारू पिऊ पिऊ म्हणलं पुरा खोकरा होऊन गेला होता, पुरा त्याचं शरीर म्हणलं खराब होऊन गेलं होतं, लिव्हर फिवर सगळं, किडनी विडनी सगळं म्हणलं त्याचं पुरं खराब झालं होतं दारूनं. म्हणून कसं आहे, त्याच्या देवलाल भाऊच्या गोट्यांने मेलाय तो, पहिलंच मेला होता तो. हा बिचारा देवलाल भाऊनं हलकाचा गोटा टाकला, पटकन मरून गेला. हा आता देवलाल भाऊ येऊन गेलं म्हणलं सगळं. देवलाल भाऊले म्हणलं 10 वर्ष सेंट्रल जेलमध्ये भोगा लागेल. हा गेलं म्हणलं आता वाया. बापा शांताराम भाऊ, सरपंच साहेब, हे काय होय म्हणलं हा? आपल्या वावराकडे म्हणलं त्या शिवलालचा म्हणलं खून झाला न तुम्ही म्हणलं मस्त या चिचीच्या झाडाखाली बसल्या. थोडं चला ना म्हणलं, हातभार लावू लागा त्याले. तुळशीराम भाऊ, कायले चालले रे बाबा मंदा मंदा? आता पोलीसवाल्याची गाडी आली आहे, पोलीसवाले चौकशीसाठी गेली आहे तिथं ना, तुम्ही म्हणलं तिथं चालले का मदत करायला? मदत करायला नाही, तिथं चौकशी करायला पोलीसवाले आहे आणि तुमचा बयान तर घेईन का नाही तर तुम्हाला नेईन म्हणलं गाडीमध्ये. त्याच्यापेक्षा म्हणलं इथं शांततेने उभा राहा.
अगं बा शांताराम काका, शिवलाल भाऊले मारलंच कसं म्हणलं देवलाल काका ना? हा काय मारायला पाहिजे होतं? पाय मी ट्रॅक्टरची गोष्ट होती ते मला विचारपूस करून म्हणलं सगळं मोजमाप करून म्हणलं बापाले हा थोडंसं मला जागा घ्यायला पाहिजे होती ना, म्हणलं कल्टिवेटर लावायला पाहिजे होते, काय मला मारायला पाहिजे होतं?
अबे लेका टकल्या तोंडाचे लेका झुमरे, इथं कतर कतर करू राहिलाय आणि तेव्हा म्हणलं मारलं तेव्हा होता नाही तू. लेका शाना बनवू राहिला का बी जास्त? चुप राय. मी काय म्हणतो तुळशीराम भाऊ, तुम्हाला जर पाहाले जायचं असेल शिवलाल भाऊले कसं का मेला न कोण मारलं तर जाऊ शकता भाऊ तुम्ही, पण तिथं मला पोलीसवाले चौकशी करू राहिले बा. का पण तुळशीराम भाऊ, तुला कसं माहीत झालं का शिवलाल मेलाय म्हणून, इकडं देवलाल भाऊन मारलं म्हणून? तुला कोण सांगितलं? शांताराम भाऊ, मला कुठचं माहीत होतं म्हणलं हे असं झालंय म्हणून. मी झोपलो होतो म्हणलं घरी, या झुंबरनं मारुती आला क मंगलाबाई ना भूषण्या म्हणे पोलीसवाल्याची गाडी घेऊन वावराकडे गेली आहे म्हणून, म्हणून इकडं आलो आणि चाललं म्हणलं माहीत होत. मग आता माहीत झालं आणि चालतो म्हणलं बा, थोडंसं पाहून घेतो म्हणलं शिवलाल कसं काय तर. हो का, असं झालंय का माहीत? हो हो, जा ना मग आता पाहून घ्या म्हणलं शिवलाल कसा काय मेला तर. जा जा.
शांताराम काका, सरपंच साहेब तुम्हाला बोलवलं आहे म्हणलं पोलीसवाल्यानं. ते इन्स्पेक्टर साहेब आहे का नाही ते म्हणे आणा म्हणले दोघाले बोलून. चला मग लवकर आता.
कायले बिले का जबऱ्या, कायले बोलवलं म्हणलं इन्स्पेक्टर साहेबांना आम्हाला?
शांताराम काका, कशी गोष्ट करतं का तू? हा जेव्हा म्हणलं शिवलाल भाऊचा मर्डर झाला म्हणलं ना देवलाल काकानं गोटा मारला तेव्हा म्हणलं तुम्ही दोघं होते ना तिथं उभे, त्याच्यासाठी म्हणलं बयान घ्यायचा आहे म्हणे इन्स्पेक्टर साहेब, तर तुम्हाला दोघाले बोलवायला पाठवलं आहे मला. चला लवकर.
चाललं का शांताराम भाऊ, का भेवतं का? हा पाहिलं आहे तसं सांगायचं, असं असं झालं भाऊ म्हणा, आपल्याला काय भेवावं लागते. चाल चाल. चालतं का तुळशीराम भाऊ, झुम्मर मारते, चला ना म्हणलं तिकडं. हा बयान घेते ना तुमचा बी, चला चला. अरे नाही रे भाऊ शांताराम भाऊ, जा म्हणलं तुम्ही जा, आम्ही नाही येत. हा जा जा तुम्हीच जा. पहिलं सांगितलं होतं तुळशीराम भाऊ, कायले सटसट करू राहिलाय तिथं? हा पहिलंच म्हणलं आमची फाटून गेली आहे, आता आमच्यापासून कोणता बयान घेते आणि आम्हाला कुठं जा लागते तर आमचं आम्हालाच माहीत. तू म्हणे आम्हाला पाहायला जायचं आहे तिथं, आम्हाला पाहायला जायचं आहे, चाल मग आमच्यासोबत. नाही म्हणलं शांताराम भाऊ, जा म्हणलं तुम्हीच जा. अरे का जबरो, पाहू बरं कायचं बयान घेते ना कायचं नाही तर. चल लवकर.